मला वाटतं सर, you know नेटवर्किंगमध्ये आणखीन एक विशेष आहे की तुम्ही मगाशी म्हणाल की आपल्यापेक्षा मोठ्या लोकांशी नेटवर्किंग करावं, पण त्यांचा ॲक्सेस मिळणं तेवढंच अवघड असतं. You know तो तिकडे थोडी पेशन्स लागत असेल किंवा काहीतरी स्ट्रॅटेजिक त्याला you know approach असायला हवा. So how to break that orbit? आपलं जे एक ऑर्बिट असतं त्याच्यातनं वरच्या लेवलला कसं जायचं? कारण ओके.
डेअरिंग. लोक घाबरतात मोठ्या लोकांच्या सर्कलमध्ये जायला.
Yes yes.
आपल्याला काय फरक पडते? पाच वर्ष आम्ही क्रिसमस सेलिब्रेट केलाय with the Prime Minister of India.
Wow.
पाच वर्ष त्या प्राईम मिनिस्टर बरोबर आम्ही डिनर केलेलं आहे, सेलिब्रेट, क्रिसमस डिनर सेलिब्रेट केलेलं आहे. किती लोकांची डेअरिंग असते हे सगळं करायला? ते पण एक नेटवर्कच आहे ना.
हो हो.
तिथे जमा झालेले आम्ही साधारणतः अ, पूर्ण देशातनं दोनशे लोक जमा व्हायचो.
हम्म.
आता ते दोनशे लोकांचं ते नेटवर्क, कारण तुमची एक लेवल असली पाहिजे क्लिअरन्स घेऊन त्या डिनरमध्ये पार्टिसिपेट करण्याची, बरोबर आहे ना?
हं, हं.
हे तर एक उदाहरण आहे. लोक यांना बिचकतात, त्यांना असं वाटतं की ते मोठी माणसं आहेत, आपण त्याच्यामध्ये कसे सामी शामिल होऊ शकतो?
थोडा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो.
इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो. आपली ग्रोथ आहे ना, आपल्या माइंडसेटवर डायरेक्टली कनेक्टेड आहे. It is proportionate to the mindset that we have.
हं. Absolutely.
काय फरक पडतंय म्हणजे, how does it matter? मी पण एक माणूस आहे, तो पण एक माणूस आहे समोरचा. तो मोठा असेल पैशानी, ठीक आहे ना, हरकत नाही आहे ना, पण मी त्याला माझ्या विचारांनी मात देऊ शकतो ना.
ॲब्सोल्युटली. हं.
कुठचाही मोठा बिझनेसमन जो असतो ना, तो तुमच्या विचारांवर इम्प्रेस होतो, तुमच्या स्टेटसवर नाही.
आणि काही एरियामध्ये काही एरियात आपल्याला नॉलेज जास्त असतं.
भरपूर जास्ती असतं, कारण आपण ज्या लेवलला खेळत असतो आणि तो ज्या लेवलला खेळत असतो, आप we are more hands on.
हं. हं. Yes.
तर they feel, आणि त्यांना आपल्यासारखी लोक पण पाहिजे असतात त्यांच्या नेटवर्कमध्ये.
हो, हो.
They feel nice because beyond a point people are not interested in money, people are interested in people.
Yes. Yes.
कुठच्या माणसांना आपल्याला भेटून बरं वाटतं हे पण एक महत्व आहे ना.
हं, हं.
These are all emotion that we earn out of the relationship that we build.
हं.
तर मला असं वाटतं की आपल्याला ती डेअरिंग असणं गरजेचं आहे. Do not feel inferior की तो माझ्यापेक्षा एवढा मोठा आहे, मी त्याच्यापेक्षा एवढा छोटा आहे.
हं. हं.
कोण मोठा नाही आहे, कोण छोटा नाही आहे.
हं. हं.
आपली हिंमत त्याला मापदंड नाही आहे ना.
<laughs> करेक्ट.
मग we can be बिंदास आणि त्याच्यामध्येच आपलं नेटवर्क वाढू शकतं.
ॲब्सोल्युटली.
मालवणीतल्या चाळीतला मुलगा आहे मी, एकशे ऐंशी स्क्वेअर फीटच्या घरात राहणारा मुलगा आहे.
<laughs>
मग मला काय फरक पडतंय? म्हणजे माझं जाऊन जाऊन काय जाणार आहे? Nothing. There is no bottom below that ना.
हं, हं. <laughs> हं.
तर हिंमत करा. आणि लाखो लोक आहेत माझ्यासारखी ज्यांनी बिंदास नेटवर्किंगमध्ये ना, जिसने की शरम उसके फुटे करम और जिसने की बेशर्माई उसको मिली दूध मलाई.
हो. <laughs> फॅन्टास्टिक.
बिंदास, काय होणार होऊन होऊन?
बिनधास्त.
तो नाही बोलणार आपल्याशी, हरकत नाही, त्याचं नुकसान. He lost a good friend.
हं.